अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हरतालिकेची पूजा कशी करायची आहे. तर व्हिडिओ खूप उशिरा आहे मला माहिती आहे, पण व्हिडिओ म्हणजे आज मी कशी पूजा केली हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर माझी पूजा कशा पद्धतीने मी केलेली आहे आज हरतालिकेची, तर आपण पुढे बघणार आहोत. यामध्ये मी तुम्हाला कथासहित, आरतीसहित, विधीसहित सगळं दाखवणार आहे. माझी विधी थोडी वेगळी असू शकते कारण प्रांताप्रांताने विधी बदलत असते आणि म्हणजे कसं असतं ना, आपण मनोभावे पूजा केली ह्यालाच अर्थ असतो. त्यामुळे असं काही नाहीये. तुम्हाला जर का काही वाटलं की हे झालं आहे किंवा हे नाहीये किंवा हे वेगळं आहे तर मला नक्कीच कळवा. साधी भोळी सिंपल, कुठल्याही अव अवघडीतल्या अवघडीतली कुठलीही पूजा केलेली नाही, खूप सोपी पूजा आहे. तर त्याबद्दल आपण आता पुढे बघणार आहोत. नक्कीच तुम्हाला पूजा आवडेल, आपण पुढे व्हिडिओ बघू शकता. तर मी इथे तुम्हाला खूप फास्टमध्ये दाखवणार आहे कारण म्हणजे खूप वेळ लागला ह्या पूजेला. म्हणजे जनरली अर्धा तासच्या वरती तर लागतो, एक तास तर तुम्ही धरून चालूच शकता. मला अर्धा ते पाऊण तास पूर्ण पूजा करण्याला लागलं. तर आता तुम्ही बघू शकता, जसं मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा सागवानी पाट दाखवला होता, तुम्ही बघितला नसेल तर वरती आय बटनवर तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल, जिथे मी गणपती आगमनाची तयारी केली आहे. त्यामध्ये तुम्हाला तो पाट दाखवलेला आहे, सागवानी पाट आहे ज्यामध्ये नंदी, शंकर सगळे आहेत, पार्वती आहे. त्यामुळे त्याचीच आम्ही दरवर्षी पूजा करतो. तर अशा पद्धतीने आपल्याला त्याची स्थापना करून घ्यायची आहे. म्हणजे चौरंगावर वस्त्र ठेवून, त्यानंतर माझ्याकडे एक शिवलिंग आणि एक महादेवाची अशी मूर्ती होती, तीसुद्धा मी तिथे ठेवली छान दिसावं म्हणून. त्यानंतर आपल्याला बेल वाहून घ्यायचं आहे, पत्री वाहून घ्यायची आहे, फुलं वाहून घ्यायची आहे. हे सगळं वाहताना मी फक्त आणि फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय एवढंच म्हणत होते, बाकी काही म्हणत नव्हते. फक्त आपल्या म्हणजे मनात किंवा जोरात सुद्धा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्याचा जप जर का तुम्ही केला तर नक्कीच तुमची जी सेवा आहे ती लाभेल. आत्ताच पोळा झाला तर त्यातले ते नंदी बैल जे होते आपले, ते मी इथे सुशोभित करण्यासाठी इथे मांडलेले आहेत. खूप सुंदर दिसतात, मस्त दिसतात. त्यामुळे ह्या पद्धतीने मी पत्री मांडलेली आहे, उदबत्ती, धूप, दिवा, निरांजन लाव लावलेला आहे, दुधाचा नैवेद्य दाखवलेला आहे, पाणी ठेवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने बघा मी पूर्णपणे माझी छानशी पूजा मांडलेली आहे. सगळं करायच्या आधी मी समई लावून घेतलेली होती, ती समईसुद्धा लावून घेतली, आधीच लावून घेतली होती. तर अशा पद्धतीने आपल्याला छानशी पूजा करायची आहे. सगळी पूजा करताना जेही आपण काही वाहणार आहोत, जेही आपण काही करणार आहोत, त्यावेळेस फक्त आणि फक्त आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय एवढंच म्हणायचं आहे. हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा ती देवी पार्वतीची पूजा आहे, त्यामुळे हळदी कुंकू तर व्हायलाच हवं. आणि त्याचबरोबर आपल्या मस्तकाला सुद्धा लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला पूजेची आरतीची तयारी करायची आहे. त्यामुळे सगळ्या म्हणजे नंदादीप लावून घ्यायचं आहे, धूप लावून घ्यायचा आहे, उदबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला रांगोळी एक तर छान रांगोळी काढायची आहे. त्यामुळे अशा पद्धतीने मी इथे रांगोळीसुद्धा काढत आहे. खूप सुंदर पद्धतीने माझी, खूप छान पद्धतीने माझी हरतालिकेची पूजा झाली. दरवर्षी अशाच पद्धतीने मी पूजा करते, ह्याच पद्धतीची पूजा असते माझ्याकडे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही विड्याची पानं ठेवू शकता, विड्या विडा ठेवू शकता. जर तुम्ही नसल ठेवत तर नाही ठेवलं तरी हरकत नाही. मी नाही ठेवत त्यामुळे मी नव्हता ठेवलेला. विडा म्हणजे शक्यतो गणपतीची स्थापना असते. तर बघा, गणपतीची स्थापना ही ऑलरेडी मी देव्हाऱ्यात केली होती, त्यामुळे अशा पद्धतीनेच मी माझी पूजा जी आहे मांडली आहे.
कहाणी हरतालिकेची.
तर आता आपण कथा ऐकूया.
एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसं शक नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्रह्म ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे श्रेष्ठ व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याचं पुण्य पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर वर्ष तर झाडांची पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे व्रत तुझे श्रम पाहून तुझ्या बापा बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्याची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य नवरा आहे. त्यानेच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे आले. त्यांना ती हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखीनं राग रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे, ह्याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिस स्थापिसलं स्थापिलस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावं, याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी मी व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझा बाप तुझा बाप तिथं आला. त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. मग पुढं त्याने तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली.
अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे, ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं, पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं, षोडोपचारांनी त्याची पूजा करावी, मनोभावे त्याची प्रार्थना करावी, नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो, साता जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म वंध्या होतात, दळिंद्र दळिंद्र येतं व पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या ब्राह्मणांच्या द्वारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सुफल संपूर्ण. ओम नमः शिवाय. पार्वती देवी माता की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी श्री कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे म्हण स्मरण मात्रे म्हण कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नुपुरे श्रवणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे म्हण स्मरण मात्रे म्हण कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर्व सोड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे म्हण स्मरण मात्रे म्हण कामना पूर्ती. जय देव जय देव. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, दिशे कंठ.
काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळी ते तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमणांच्या माळा, विभूतीचे उधळण शिखी कंठ निळा, ऐसा शंकर शोभे ओम भावे न्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळी ते तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी देती सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलाहल जे उठले, ते द्वार सुरपणे प्राशन तू केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळी तो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक रामदासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळीता तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देव जय देव. हर अर्धांगी वससी जासी आज्ञा बाहिरासी, तेथे अपमान पावसी यज्ञ कुंडीत गुप्त होसी. जय देवी जय देवी जय पार्वती माते, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देव. रिगसी माद्रीच्या पोटी कन्या तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी आचरसी उठा उठी, ताप पंचाग्नी साधने धूम्र पाण्या ध्वनी, केली बहु पोषणे शुभ शंभू व्रतार कारणी. जय देवी जय देवी सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञान दीप कळिके. जय देवी जय देव. लीला दाखवीसी दृष्टी हे व्रत करिसी लोकांसाठी, पुन्हा वारिसी दर दुर्जटी मद रक्षावे संकटी, काय वर्णू तव गुण अल्पमिती नारायण, माते दाखवी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी जय देवी जय हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञान दीप कळिके. जय देवी जय देवी. कर्पूर गौरम करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं नमामि सहितं भवा घालेन लोटांगण वंदेन चरणा डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंदी पूजन भावे ओवाळीन म्हणे नमो. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ॐ यज्ञेन यज्ञमाजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं मा यत्र साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज महाधिपत्यमयं समन्तपर्यायी सा सात
भौमस्तारान्तार्धा
परार्धार्ध पृथिव्यो समुद्रपर्यन्ताया एकराळ इति तदस्य श्लोको विगीतो मरुतस्य परिवेष्टारो मरुतस्यावसंग्रहे अविशितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदीति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. इति श्री वेद मंत्र पुष्पांजलि समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या ठिकाणे मन जाय माझे, त्या त्या ठिकाणे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. उपासलेला दृढ चालवावे, स- भूदेवी संता स्नान व्हावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. पार्वती माता की जय, शंकर भगवान की जय. तर मला असं वाटतं की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. कशी वाटली माझी पूजा, कशी दिसतीये पूजा, किती छान झाली आहे, खूप मनापासून सुंदर पूजा झाली याचं मला समाधान वाटतंय. तर तुम्हाला जर का व्हिडिओ आजचा आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, म्हणजे असेच येत्या व्हिडिओजची माहिती तुम्हाला मिळत राहील आणि तुम्ही आपल्या चॅनलला सहभागी राहाल आणि आपले येत्या पुढे पुढचे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. तर भेटू, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.